हाय गाईज, आम्ही आज इथं नांदिवली तलावाजवळ आले. अरे बघा, इथं भाऊ आले इथं बैल घेऊन. भाऊ, बैल कुठला आहे हो?
पिसवली सोन्या.
पिशुलीचा बैल बघा इथे शिन. आज उसाटण्याला शर्यती आहेत. आज ते इथं साफसुथरा करतील, नंतर सजवतील ना नेतील. बघ, बैलाची कशी साफसफाई करतात, निगा करतात. नाही तर हाणाचा ना गोठ्यान धावाचा मतलब नाही त्याला. बैल मजबूत बनवली शेट लोकांनी. तिकडे मामा आले गायनं बैल घेऊन, त्यांची मिटिंग करायची मामा. एकच आहे का दोनच?
दोन दोन, एक तिकडं.
त्याला धुला का? भारी तो पण बैल. यो सोने ना?
सोन्या.
ना तो?
तो यो शाहू शाहू शाहू.
ए, इथं शिन गाय इथं झोपटवाल्याची गाय ही. हा बघा शाहू, किती भारी बैल आहे. मरत घेऊ
मरता.
बाई, मरतो बघ बैल. बैल भारी आहे आणि फुपावत बाई. किती रागान बघतो बघ. बैल एक नंबर हा. बाकी बघला काहीच कसं नान ठेवले बाई लोकावी. असं ठेवायचं ठेवायचं, नाही तर नाहीच ठेवायचा, कारण याला बोलतात दणका शर्तीचा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला बाय मित्रांनो, आता दुपारी उसाटण्याला जाणार आहे शर्तीला, तेव्हा दुसरा ब्लॉग टाकतो. चला बाय.